ज्यांना जागा बळकावायची सवय आहे त्यांनी आम्हाला प्रश्न विचारू नयेत, भाजप कार्यालयाच्या जागेवरून फडणवीसांचा विरोधकांना टोला. भाजप कधीच काचेच्या घरात राहत नाहीत. प्रदेश कार्यालयासाठी ती जी जागा घेतली ती स्वतःच्या खर्चाने घेतली आणि त्यासाठी आवश्यक त्या सर्व परवानग्या घेण्यात आलेल्या आहेत. ज्या लोकांना जागा बळकवायची सवय आहे त्यांनी आम्हाला प्रश्न विचारू नये, असा टोला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संजय राऊत यांनी आणि विरोधकांना लगावला आहे. भाजप कार्यालय हे कार्यकर्त्यांचं घर असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. MUMBAIतील चर्चगेट परिसरात भाजपाच्या नव्या कार्यालयाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. त्यावेळी devendrafadnaviसांनी विरोधकांना टोला लगावला. महाराष्ट्र भाजप प्रदेश मुख्यालयाचं आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते भूमिपूजन होत आहे. मात्र त्याआधी विरोधकांनी या कार्यालयाच्या भूखंडावरून आरोपांच्या तोफा डागायला सुरुवात केली. महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची लीजवरची जागा धोकादायक इमारत दाखवत ताब्यात घेण्यात आली आणि त्यावर आता भाजपाचे कार्यालय बांधण्यात येत असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. तर खासदार संजय राऊत यांनी या भूखंडाच्या फायलीचा प्रवास राफेलच्या वेगाने झाला अशी टीका करत अमित शहांना पत्र लिहिलं. संजय राऊत आणि रोहित पवार यांच्या आरोपांना मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी उत्तर दिलेलं आहे. आम्ही काचेच्या घरात राहत नाही, स्वतःच्या पैशातून ही जागा विकत घेतल्याचं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे.
अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रथितयश अशा प्रकारचे आर्किटेक्ट आहेत, त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला एक चांगली इमारत या ठिकाणी तयार करायची आहे आणि इमारत करताना हा काही ही कुठल्या बिल्डरची इमारत नाही आहे किंवा ही कमर्शियल इमारत नाही आहे, ही अशी इमारत आम्हाला हवी आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी येण्याची इच्छा व्हावी, राज्यभरातल्या आमच्या कार्यकर्त्यांना ते आपलं हक्काचं घर वाटावं आणि सर्व प्रकारच्या फंक्शनल अशा प्रकारच्या गोष्टी आम्हाला या कार्यालयातनं करता याव्यात, या दृष्टीनं याचं डिझाईन तुम्ही तयार करा. मनोजनी स्वतः त्याच्यामध्ये चांगलं लक्ष घातलं, रवी चव्हाणांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं, सातत्याने या दोघांनी प्रयत्न करून एक अतिशय चांगलं डिझाईन त्याचं मान्य केलं. मला देखील त्यांनी दाखवलं, पण मी त्यांना सांगितलं की मला यातलं काही फारसं समजत नाही, त्यामुळे तुम्ही जे केलं ते मला मान्य आहे, कारण उद्या काही चुकलं तर त्यांच्या डोक्यावरच मारता येतं आपल्याला. त्यामुळे एक चांगलं अतिशय छान डिझाईन याचं हे आता तयार झालेलं आहे. त्याचं बांधकाम करून आमचा प्रयत्न आहे की पुढच्या 2 ते 2.5 वर्षामध्ये हे कार्यालय या ठिकाणी पूर्ण आपल्याला कार्यान्वित व्हावं या पद्धतीतनं आपल्याला न्यायचं आहे. कुठलाही बडेजाव याच्यामध्ये नाही आहे. तर चांगलं कमीत कमी मेंटेनन्सचं पण चांगल्यातल्या चांगल्या फंक्शनॅलिटीचं कार्यालय या ठिकाणी आपण तयार करतो. आम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त पार्किंग ठेवलेलं आहे. आम्ही हेही सांगितलं ऑफिस कॉन्ट्रॅक्टर यांना की जे काही कॉर्पोरेशनचे नियम असतील त्यापेक्षा जास्त पार्किंग आम्हाला हवं आहे. आमच्या गाड्या बाहेर राहणार नाही, आम्ही कुठला नियम तोडणार नाही. त्यामुळे चांगलं पार्किंगची व्यवस्था त्याच्यामध्ये केली आहे. सगळ्या प्रकारच्या नियमांचं पालन करून, आणि हेही मी सांगून देतो की आमच्याकडे याही पेक्षा जास्त FSI असताना देखील तो पूर्ण न वापरता आम्ही जेवढं आवश्यक आहे तेवढाच FSI या ठिकाणी वापरून आणि अशा प्रकारची इमारत तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला या गोष्टीचा विशेष आनंद आहे की ज्यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाने आपलं स्वतःचं कार्यालय करायचा निर्धार केला ते अमितभाई शहा हे आज याचं भूमिपूजन करतायत. आम्ही त्यांना विनंती केली आणि अमितभाईंनी एका मिनिटात आम्हाला होकार दिला आणि त्यांनी सांगितलं की मी निश्चितपणे या भूमिपूजनाकरता येईल आणि आज ते आले. खरं म्हणजे मी असं म्हणेन की हे जे कार्यालय आहे हे आपल्या सगळ्यांच्या स्वप्नातलं कार्यालय आहे आणि मंचासमोरच्या आणि मंचावरच्या सगळ्या लोकांचा सामूहिक प्रयत्न आहे की ज्या प्रयत्नातनं आज हे कार्यालय आपण साकारतो आहोत. अर्थातच आता हे बांधकाम करत असताना तुम्हाला कोणालाही आम्ही सोडणार नाहीये. तुम्हाला सगळ्यांना या कार्यालयाकरता जो काही समर्पण निधी आहे तो सगळ्यांना द्यायचाच आहे, तो जमाही आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे आपापल्या परीनं आपल्याला जे योग्य वाटतं तो समर्पण निधी जास्तीत जास्त हा सगळ्या कार्यकर्त्यांनी या कार्यालयाच्या बांधकामाकरता द्यावा अशा प्रकारचं आव्हान आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा माननीय अमित भाईंचं अतिशय मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आपल्या सगळ्या आपले अध्यक्ष, आपले पूर्व अध्यक्ष, आपले मुंबईचे अध्यक्ष, पूर्व अध्यक्ष, सर्व आमचे मंत्रिमंडळातले सहकारी, सगळे आपले नेते, या सगळ्यांचे अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.